महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा विकूर्मिन्तु विदेशन्तु विमात्रमवोभिः महित्वा शूरदेवान्मर्ता
श्रीमन्नगा पारयन्ते एतोन्विद्रौ सवामेशानं वत्सराजं नराधो सामर्थिसन्नः प्रस्तोषदुपगाशवच्चामगीयमानम् अभिराधो साधुव्रत मानो वरदक्षिणेन विसव्येन प्रभूता इन्द्रमानो वसोर्निभाक वरदृतादण्णो जनानां धातुषस्य वेदाः इन्द्रय उन्नते अस्ति वाचो विप्रेभ्यस्तदिद्मः अस्माभिः यद्यो युवते वाचास्मभ्यो विश्वचन्द्राः समप्यूज।
एतोन्विन्द्र उत्तमामेशानं वत्सराजं नराधोसामर्दिसन्नः प्रस्तोषुपागाशिषत्वच्चामतीयमान अभिराधोसा शुक्रता उपक्रमस्वा भवतुषुता विष्णो जनानां विप्रे विस्निस्मः वशैक्षमक्षो जरन्ते। शंकराचार्य महाराज की।
फारसा वेळ न घेता आपण ज्याच्यासाठी सगळेजण आतुर आहोत असं माननीय जगद्गुरू परमपूज्य शंकराचार्य यांचं आशीर्वचन त्यांनी करावं ते मी त्यांना विनंती करतो.
गाता गणेश गुणगान अखंड प्रेमे, लाभेल शांती सुखई प्रभु गोड नामे, वेदांत चिंतन रसे मनरंजनाई, आनंद रूप गणनाथ कृपाई होई, ब्रह्माद्यशेष पारंपरेण यावत् स्वगुरुपादांबुजौ तावत् प्रणौमि. खरं तर तीनही प्रवचनांचा परामर्श घ्यायचा झाला तर एक तास सुद्धा कमी पडेल असं वाटतंय, पण तसाच प्र-, इथं अमृतराय नावाचे एकनाथ महाराजांच्या कालीन संत होऊन गेले. त्यांनी सांगितलेलं आहे की अध्यात्म कसं करावं, अध्यात्म हे कोणाचंही वादा करता करू नये. त्यामुळे इथं वाद न घालता सांगायचं तर एक आताच आधी पहिलेच आता जर तुम्ही ऐकलेलं प्रवचन आहे, याच्यात त्यांनी काय सांगितलं, संपत्ती मिळवा, बरोबर आहे, पण कशी मिळवा, त्याच्या पहिला चरण सांगितलेलं नाही त्या मंत्राचा त्याने. असं लपवायचं कारण नाही आहे खरं तर. या शुची प्रयत्न भूतवा, आधी तुम्ही शु-, प्रयत्नानं कसं व्हा, शुची पवित्र व्हा आणि मग पैसा मिळवा. मग नंतर पैसे नाही तर पैसे मिळून उपयोग काय, त्या पैशाचा दुरुपयोगच होणार आहे. तर तशा पैसे म्हणून काय म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की जोडोनी या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेच करी. पैसा मिळवायचा आहे, पण कसा मिळवायचा आहे, उत्तम व्यवहाराने मिळवायचा आहे. टेबला खालनं मिळवायचा नाही, टेबला वरनं मिळवायचा आहे. घामाचा पैसा मिळवायचा आहे, तो उपयोग आप-, तुम्हाला उपयोगाला येणार आहे, दुसरा येणार नाही. महाराजांनी सांगितलं आता की ती लक्ष्मी मिळवा, पण ती लक्ष्मी तशी राहत नाही घरामध्ये. का? आपली सनातन वैदिक संस्कृती सांगते ती लक्ष्मी जी आहे ना, ती रमा आहे, ती भगवंताच्या चरणाजवळ आहे, ती पतिव्रता आहे, जिथं पती तिथंच ती आहे. म्हणून नारायणासह पतीला बोलला, लक्ष्मीला बोलला, त्यावेळेला ती राहणार आहे, नाही तर राहणार नाही आहे. नुसती लक्ष्मी आता गुरुवारी मार्गशीर्षाच्या गुरुवारी तुम्ही सगळ्या पूजा करता लक्ष्मीची, पण त्यावेळेला तुम्ही नुसत्या लक्ष्मीला बोलवता हो, ती येते कशी?
ती आपल्या आपल्या स्कूटीवरनं येते, होय ना? म्हणजे कशावर येते? तिचं जे वाहन आहे त्याला उलूक म्हटलं जातं मराठीमध्ये, ज्याला दिवाण संस्कृतमध्ये दिवाण म्हटलं जातं, मराठीत त्याला घुबड म्हटलं जातं. त्या घुबडावरनं ती येते, ज्याला दिवसा दिसत नाही त्या वाहनावरनं ती येते. ती आपल्या घरात आल्यानंतर ती आपल्या घरधन्याला धन मदांध करते. म्हणून नुसती लक्ष्मी उपयोगाची नाही. आपल्याला लक्ष्मी पाहिजे काय, पण ती कशी पाहिजे? तिच्या नारायणासह पाहिजे. नारायणाला बाहेर गेल्याशिवाय लक्ष्मी घरातनं बाहेर जाणार नाही, याची खात्री आपल्याला पुराणामधून दिलेली आहे, हे लक्षात घ्या. कितीतरी गोष्टी आणखीन आपल्याला ह्यामध्ये सांगता येतील. महाराजांनी अनेक गोष्ट सांगितली, ती कदापिही न पटणारी, कारण त्याच्यावर इतक्या लोकांनी प्रवचनं केलेली आहेत, लिखाणं केलेली आहेत की भगवंतानं काय सांगितलेलं आहे, चातुर्वर्ण मया सृष्टम गुणकर्म विभागशः. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले मूर्ख होते का हो? त्या ज्ञानेश्वराचे आज इतके वर्ष पारायण चालतात, त्याच्यावर इतके होते तर ते मूर्ख होते का की आज नाही ते असं ह्याच्यासाठी नाही. ती एक व्यवस्था आहे, चातुर्वर्ण ही एक व्यवस्था आहे. आज कुशल कुशलता बघून त्याप्रमाणे शिक्षण द्या असं कशातच चाललेलं आहे. एक प्रसंग सांगतो, घडलेला प्रसंग आहे. सैनिक सैनिक टाकळी नावाचं एक गाव आहे कुरुंदवाडजवळ. त्या गावामध्ये एक लोहार होता आणि एक त्या लोहाराच्या भात्यामध्ये काम चाललेलं होतं आणि समोर एका कर्नलची गाडी येऊन गेली आणि पुढे जाऊन ती बंद पडली. बंद पडली. ह्यांना आपल्या हातातलं काम संपलं आणि जाऊन साहेब काय साहेब काय झालं, बाकीचे सगळे लोक खेडं गाव होतं त्यामुळे बाकीचे लोक जमलेले होते. काय ती गाडी बंद पडली आणि त्या आमच्या मेकॅनिकला बोलवलेलं आहे. साहेब म्हणाले एवढा पार्ट बदला तुमची गाडी चालू होती का? त्याचा कान त्या ह्याच्यामध्ये परफेक्ट झालेला होता. गवयाचं पोळ जसं सुरात रडतं तसं त्याचं लोहाराचं असल्यामुळे त्याला ते इतकं कानात इंजिनचे आवाज बसलेले होते की त्या आलेल्या मिस्त्रीला तेवढाच पार्ट बदलला आणि ती गाडी लगेच चालू झालेली आहे. त्या कर्नलनं ह्याचे उपकार विसरायचे नाही म्हणून त्याला काय केलं, रणगाड्याचा प्रमुख केलेला आहे. आवाजावर तो सांगू शकतो, त्याला रणगाड्याचा प्रमुख केलेला आहे. हे त्यांचं त्यांचं काम आहे म्हणून त्यांना ज्याचं त्याचं त्याला तेच काम केलं. नियतन गुरु कर्म तो गीतेला भगवंतानं सांगितलेलं आहे, जे तुझ्या वाट्याला आलेलं कर्म आहे तेच तू केलं पाहिजे, त्यात तुझा उद्धार आहे. महाराजांनी आपल्याला सांगितलं की सद्गुरू, सगळ्यांनी सांगितलं की सद्गुरू म्हणतात सद्गुरू. अहो सद्गुरू शब्द आलाय केव्हापासून? पुराणात सद्गुरू शब्द आहे, वेदात शब्द आहे, केव्हा आलाय सद्गुरू शब्द? केव्हा आलाय? ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर सद्गुरू शब्द आलाय. त्याच्या आधी सद्गुरू नव्हते का हो? त्याच्या त्याच्या आधीचे प्रत्येक गुरु हे सद्गुरू होते, तुमच्या उद्धाराची काळजी घेत होते. आता मात्र बायफर्गेशन झालेलं आहे. उद्धाराची काळजी घेणारे वेगळे, ऐश्वर मिळवून देणारे वेगळे.
ते बायफर्केशन दाखवण्याकरता सद्गुरू शब्द आलेला आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला आता आणखी सांगितलं की महाराजांनी साधना आयुष्यभर केली पाहिजे, बरोबर आहे, केली पाहिजे. पण तुम्ही आता जर समजा बेंगलोरला जायचं आहे टूरसाठी म्हणून निघालात, गाडीमध्ये कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला उतरायचं आहे, गाडी बेंगलोरला जाते म्हणून पुढे जाते का, तुम्ही बस जाता का, का कोल्हापूरला उतरता? साधना तितकीच केली पाहिजे की त्याच्यापेक्षा जादा साधनेचा सुद्धा अहंकार निर्माण होतो आणि तोही होता कामा नये. एवढी साधना झाली पाहिजे की ती साधना ही अंगात मुरली पाहिजे, ती अशी बाहेर दिसता कामा नये, अशी त्या हे आहे. गुरूंच्या बाबतीत सांगायचं झालं तर सांगितलं की गुरूंचं सगळं ऐकायला पाहिजे, पण पूर्वीच्या काळात आजकाल जर सेंड ऑफचं प्रकरण आलं की नाही, हे काय आजचं नाही आहे, हे वेदकालीन आहे सेंड ऑफ. ज्या वेळेला मुलं गुरु गुरु गुरुगृही तयार झाले की त्यातले जी मुलं स्वतःच्या घरी आपली पाठशाळा चालवून पुन्हा हे वेदाचं कार्य करू शकतील, अशा मुलांना एकत्र बसून गुरु उपदेश करत होते की इथनं पुढे तू तुझ्या पुढच्या आयुष्यामध्ये कसं वाग, मात तंतू व्यवस्थित, म्हणजे तुझा जो घराण्याचा तंतू आहे म्हणजे तुझं पुढे विवाह कर आणि मुलांना जन्म दे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे यानी मया सुचरित आणि तानी तया उपासना नो इतराणी, मी जी चांगल्या पद्धतीनं कर्म केलेली आहे तशी तू कर. एखाद्या वेळेला मी आडवळणानं गेला असेल तर तसं करू नकोस. याने अनवद्यानी कर्माणी तानी तया उपासना नो इतराणी, तेवढी स्पष्ट आज्ञा दिलेली आहे. उपनिषद काय मूर्ख आहेत का? आम्हाला जास्त करायला लागलंय का? तू कशी कर्म कर, जी शास्त्र विहित कर्म आहेत ती कर. आणि म्हणून भगवंताने गीतेमध्ये म्हटलंय तस्मात शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थित हो. काय कर काय करू नको एवढ्या करता शास्त्र प्रमाण दिलेलं आहे. आज मगाशी मी थोडंसं महाराजांना विचारलं, म्हटलं यज्ञात किती यजमान बसत आहे? अकरा यजमान बसत आहे. यांना दहा हजार दिले, त्यांना दहा हजार दिले, मग दोघांना यजमान करायला नको का? एक लक्षात घ्या, हे चुकीचं आहे. इथे यज्ञ केलं तर कुंड घातलं की संडील घातलेलं आहे? कुंड आहे का संडील आहे? संडील आहे. त्या संडील घालताना किंवा कुंड करताना यजमानाच्या हाताच्या मापानं ते कुंड करायचं असतं. एक अकरा यजमान म्हणजे सगळ्यांचे हात सारखे आहेत का? म्हणजे हेच मुळात जर धर्माच्या विरुद्ध आहे तर पुढचं सगळं धर्म धार्मिक होणार का? होणार नाही ना. कारण एकाच मग मग बाकीच्यांनी पैसे दिले त्यांना ह्याचं पुण्य मिळणार का? त्याचं पुण्य अवश्य मिळणार. करता कारयिता चैव प्रेरकस्तु अनुमोदकः सर्वे समफल भागिना. स्पष्ट शास्त्रानं सांगितलेलं आहे, करणारा एक जरी असला तरी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांना, त्यांना जेवढं एक बंदा रुपया मिळाला पुण्य मिळालं असेल तर या सगळ्यांना सुद्धा बंदा रुपयाच पुण्य मिळणार आहे. विटा घालणारा तो कुंभार असेल, तिथं अग्नीला इंधन आणून देणारा सुतार असेल म्हणा, आणि तो पूजा करणारा ब्राह्मण असेल आणि पूजा करणारा व्यक्ती असेल तर त्या सगळ्यांना सारखं पुण्य मिळतं, कमी जास्त कोणालाही मिळत नाही. एवढंच नव्हे, मला एखाद्याला शारीरिक कष्ट करणं शक्य नाही, आर्थिक करणं शक्य नाही, त्याला येऊन इथं जर नुसता नमस्कार केला तरीही त्याला तेवढंच पुण्य मिळतं की जे त्याने खर्च केलेलं आहे त्यांना मिळणार आहे. कशासाठी एवढा मी मला म्हणजे ज्यासाठी यज्ञ करायचा तर यज्ञाचं मूळ कारणच जर बाजूला सोडलं, यज्ञामध्ये य पासून न पर्यंतचे जे अक्षर आहेत ती सगळी बीजाक्षर आहेत. कोणत्याही प्राणप्रतिष्ठेमध्ये तुम्ही पहा, यम रम रम हे सगळे सांगतात, ही सगळी बीजाक्षरं सांगतात. आणि ही बीजाक्षर यस्मात ज्ञायते ते त्याला यज्ञ असं म्हटलं. त्याच्यापासून भगवंताचं प्रत्यक्ष ज्ञान घडतं त्याला यज्ञ असं म्हटलेलं आहे. यज्ञाचे प्रकार कितीतरी सांगितलेले आहेत. आपण केले काय, ज्ञान यज्ञ, सर्व यज्ञ, द्रव्य यज्ञ तथा परे स्वाध्याय यज्ञ यज्ञाचे सांगितले ना गीतेमध्ये, आपण पाहतोय का? आणि या सगळ्यात पलीकडं आपल्याला जे करत असताना आपल्याला भगवंताने दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या सांगितलेल्या आहेत की एक तर ते श्रद्धापूर्वक अंतःकरणानं झालं पाहिजे. अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं ते असत इत्युच्यते पार्थ तत् प्रयत्न केलं हो मी, पण काय उपयोग आहे त्याचा? वडिलांच्या श्रद्धाच्या ऐवजी मी धर्मशाळेमध्ये जाऊन जेवायला घातलं, ते घातलं त्याचं तुम्हाला काही नाही आहे, पण वडिलांचं श्राद्ध चुकवण्याचा दोष हा नक्कीच लागणार आहे. आणि पितृ पितृदोष आजकाल सगळ्यांच्या पत्रिकेमध्ये यायला लागले त्याची कारणही आहे. कितीतरी पद्धतीने आपल्याला पाहता येतं की हे का दोष येत आहेत, कारण आपण शास्त्राने सांगितलं तसं करत नाहीये. मग हे शास्त्र शास्त्र कशासाठी आहे? तस्मात शास्त्रम प्रमाणंते, शास्त्र हे प्रामाण्य आहे, याच्या पलीकडे दुसरं कुठलंही प्रमाणशास्त्र नाही आहे. दुसरं लक्षात घ्या, यांनी सांगितलं म्हणून तसं केलं नाही चालत, यांनी सांगितलं म्हणून तसं केलं, यांनी सांगितलं म्हणून असं केलं चालत नाही. जसं सांगितलंय तसं झालं तर त्याचं पुण्य मिळतंय, नाही तर मिळणार नाही. मग घातलेल्या आहुत्या फुकट जाणार आहेत का? नाही. त्याच्यासाठी त्याच्यासाठी धर्मशास्त्र होतं, आहुत्या घातल्यानंतर त्याच्यातनं फळ निघणार आहे, पण ते फळ तुमच्या मार्गाला येणार नाही, ते आसुरांच्याकडे जाणार आहे आणि आसुरी वृत्ती वाढणार आहे. आजकाल आपल्याला जी आसुरी वृत्ती वाढलेली दिसते त्याचं कारण हे महत्वाचं आहे. आम्ही केलं की पण आम्हाला फळ मिळाले, अरे फळ मिळेल कसं? तुम्ही सांगितलं तसं केलं जर नाही तर तसं फळ मिळणार आहे का? मिळतच नाही. ते मग कुठे जातं? फळ तर निर्माण होतं, पण ते त्या लोकांच्याकडे जातं की ज्यामुळं एक व्यावहारिक उदाहरण घ्या की पूर्वीच्या काळामध्ये लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन नावाचा एक प्रकार शासनानं सुरू केलेला होता. काय होत होतो, एखाद्या यात्रेला निघाला की त्याला पैसे द्यायचे, पैसे दिल्यानंतर तो यात्रा करून यायचा, पण त्यातलं निम्मा पुण्य त्या सरकारला येत होतं आणि त्यामुळं अधर्माचं सरकारच वाढत होतं.
कितीतरी तऱ्हेने आपल्याला हे असं पाहता येतं. लक्षात घ्या, इथं सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो तो श्रद्धेचा येतो. श्रद्धा नसेल तर काहीही उपयोगाचा नाही. श्रद्धया देयम अश्रद्धया अदेयम असं आपल्याला उपनिषदांची आज्ञा आहे. बघतोय कोण त्याच्याकडं? श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे आद्यशंकराचार्यांनी व्याख्यान करताना केलेलं आहे की वेद वचनेषु विश्वास हा श्रद्धा. वेदानं सांगितलंय त्याच्यावर माझा विश्वास आहेच, असलाच पाहिजे तर ती श्रद्धा आहे. माझा विश्वास नाही त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. आणि गुरुवचनेषु विश्वास हा श्रद्धा, कारण गुरु हे सगळे वेदानुसार वागणार होते, म्हणून गुरूंच्या वरचा विश्वास हा श्रद्धा होती. पण तुकाराम महाराजांनी थोडासा बदल केला आणि ते म्हणाले की वेदावरचा विश्वास म्हणजे श्रद्धा बरोबर आहे, पण तुका म्हणे नायकावे गुरुचे वचन जेणे नारायण अंतराये, ज्यामुळं नारायणाची ताटातूट होणार आहे असं गुरुचं वचन ऐकू नका. ते मगाशी ते आपण सेंटॉपमध्ये पाहिलं. त्याकरता आपण सावध राहायला पाहिजे. शास्त्राची आज्ञा, शास्त्राची मर्यादा ती पाळायलाच पाहिजे, तर आपल्याला त्यातनं फळ मिळणार आहे, नाही तर मिळणार नाही. श्रद्धेनं काय होतं, गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये एक श्लोक आलेला आहे, तस्मात् हा सोळा अध्याय झाला. चौथ्या अध्यायात कशामुळे हे ज्ञान, आत्मज्ञान कशामुळे प्राप्त होतं याचं सांगत असताना त्यांनी म्हटलेलं आहे की श्रद्धा तत्पर संयतेंद्रिया, संयतेंद्रिय म्हणजे इंद्रिय असं की ताब्यात असणं हे महत्वाचं आहे. म्हणजे आम्ही पैसा मिळाला की इंद्रिय ताब्यात राहतात का? एक तर मुळात मिळवतानाच आमच्याकडे पैसा इंद्रिय ताब्यात राहत नाही. खऱ्याला खोटं, खोट्याला खरं करून आम्ही ते पैसा मिळवतो, योग्य आहे का? मग असे मिळालेले पैसे आपल्याजवळ राहतील का? आणि राहिले तर ते आपल्याला गप्प बसून देतील का? व्यसनामध्ये गुंतवणार की नाही? याकरता म्हणून पैसे हे शास्त्रानुसार मिळवले पाहिजे. पैसा मिळणारच आहे. तुम्ही पहिल्या जन्मामध्ये जितका पैसा तुम्ही केलेला आहे दान, ते तेवढा पैसा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त आला की समजा की आपल्याकडे रोगराई येणार आहे, कमी आलं तर समजायचं आपलं कुठेतरी चुकलेलं आहे. कमी येतच नाही. एक माप आहे, त्या मापामध्ये पूर्वीच्या काळामध्ये मापामध्ये दूध भरायला लागलं, जेवढं वरनं घाललं तेवढं ते भांडं कमी भरत होतं, जेवढं जवळून भरलं तेवढं भरत होतं. ह्या पद्धतीने आपण विचार केला पाहिजे की इथं आपण किती अध्यात्माला वाहून घेतो हे महत्वाचं आहे. अध्यात्म हे असं तसं नाही आहे. एकदा आता मला महाराज सांगितलं गुरु आणि सद्गुरू आणि ह्या विषय बघायला गेला, खरं तर विचार करण्यासारखा विषय आहे की ज्या वेळेला तुम्ही पूर्णपणे शरणागत होता त्यावेळेला तुम्हाला गुरु कृपा करतो, नाही तर गुरु कृपा करत नाही. शिष्य अनेक होऊ शकतात पण सत्शिष्य एकच होतो. शिष्य आणि सत्शिष्यामध्ये एक फरक मोठा लक्षात घ्या. संत संघ आणि सत्संग काय फरक आहे हो?
काय फरक आहे संत संघ आणि सत्संगामध्ये? आम्ही शब्द सर्रास वापरतो, एक अनुसाराचा फरक आहे का? एक लक्षात घ्या, जो तुम्हाला सत्संग दाखवतो तो संत संघ असतो. संत हे तुम्हाला सत्स्वरूपाची तुमची ओळख देतात आणि सत्संग हा तुमचा कायम चालूच आहे. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत सत सत्स्वरूप तुमचं सत्स्वरूपच असल्यामुळं तो कायमस्वरूपी चालूच आहे ना तुमचा. मगाशी महाराजांनी सांगितलं की गुरु हे कसे असतात, त्याच्यावर थोरल्या महाराजांचं उदाहरण दिलं त्यांनी की ज्यांचं नाव आम्ही घेऊ नये, पण नुसतं थोरल्या महाराज म्हणायला हरकत नाही, ज्यांना ते भेटलेले त्यांनी महाराज सांगितलेलं उदाहरण होतं. तर थोरल्या महाराजांनी असं म्हटलंय की गुरु हे सद्गुरु मुखाने श्रवण महावाक्यार्थ होता जाण, तत्काल तो ब्रह्मपूर्ण होय परी तो दृढ नाही, श्रवणाधिकांचा अभ्यास येथे करुणी विश्वास, तरीच बोध दृढतेस पावेल संशय नाहीच. आद्य शंकराचार्यांनी एक आज्ञा दिलेली आहे. गुरु आता एक असाही प्रसंग आलेला होता की गुरु किंवा आहे प्रसंग म्हणा की एखाद्याला आपल्या एखाद्या सत्शिष्याला आपल्या जागेवर बसवतं तर गुरुंनी काय करायचं असतं, उठायचं असतं आणि त्याला आपल्या आसनावर बसायचं आणि आपण त्याच्या पायावर डोकं ठेवायचं. आहे का होत आहे पद्धत? बघा, गुरु हा शिष्याच्या पायावर डोकं ठेवणारा एक तरी गुरु वर्तमान काळात आहे का? का नाही? कारण मी गुरु आहे. हा अजून अहंकार केला नाही तर तू गुरु कसा? तुझे मन जर विशाल झालेलं नाही तर तुला गुरु म्हणावं तरी कसं? अवघड प्रश्न आहे सगळ्यात, लक्षात घ्या. असं होता कामा नये. आपल्याकडं कितीतरी धर्मशास्त्राच्या विरोधात आपण चाललेले आहोत. तुम्ही सांगा मला, संतांची सगळी मांदियाळी तुम्ही जर बघितली तर ह्या संतांच्या मांदियाळीमधल्या प्रत्येक संतांच्या बायकांना गुरु केलेत का हो? मग आजकाल बायकांना गुरुची काय जरूर आहे? संतांच्या बायकांना जर गुरुची जरूर लागलेली नाही तर आजकालच्या महिलांना गुरुची गरज काय आहे? आजकालच्या महिलांना लक्षात ठेवा, धर्मपीठावरनं जाणीवपूर्वक सांगतो आहे की महिलांनी गुरु करणं हा व्यभिचार आहे. कारण गुरु हे असं नाही आहे. जो न हे शिष्याची सेवा मानी देवासारखे त्याचा फळे उपदेश अन्यथा दोष उपराटा असं तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे. आम्ही संतांची वचनं ऐकून सोडून देतो. तसंच शिष्य करावा का? महाराज म्हणतायत मेघापरी वर्षावा उपदेशपरी न करावा शिष्य. आम्ही किती शिष्य करतो का महाराज? हे योग्य आहे का? मग आम्ही जर संतांच्या किंवा आपल्या धर्मशास्त्राच्या सांगण्याप्रमाणे वागत नसू तर आम्हाला त्याचा उपयोग आहे का? त्याचा आम्हाला आत्मपदाची प्राप्ती मिळणार आहे का? आत्मपदाची प्राप्ती तेव्हाच मिळणार आहे की ज्या वेळेला आम्ही शास्त्रानुसार वागायला सुरू करू त्यावेळेला आपण, मला वाटतंय वेळ कमी आहे आता झालेला, आमचा बोलण्याचा भरपूर अजून वेळ आहे, पण मला जास्त डोस वाढायचा नाही. बरं नसलं तरी औषध घ्यायला सांगितलं तरी डोस घ्यावा लागतो. अखंड बाटलीभर पिऊन चालतंय का? त्याप्रमाणे मी आता एवढाच वेळ, जर पुढं मग पुन्हा आपली गाठ पडली, पुन्हा गाठ पडली ठका ठका ना, जर तर सांगतो, लक्षात घ्या की यज्ञ करत असताना यज्ञाच्या बाबतीमध्ये जे आवश्यक जे मीमा यज्ञ मीमांसा नावाचा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये कसं असलं पाहिजे, काय केलं पाहिजे याचा सगळा पूर्ण उल्लेख त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे आपण त्या ग्रंथाचं आधी वाचन करा, त्याचा अभ्यास करा आणि मग यज्ञाची आखणी करा, तर तो यज्ञ सफल होईल. अन्यथा झाला यज्ञ झाला, अग्नीमध्ये पडला, आहुती पडला, जळून गेला ते झालं, पण जळून गेला तरी सुद्धा त्याचं फलित काय झालं हे बघणं आवश्यक आहे. हे जर बघायचं असेल तर यज्ञ मीमांसाची आधी आपण तपासणी करून घ्या आणि मग आपण त्याप्रमाणे पुढचे यज्ञ आखाल. एवढीच एक भगवंताजवळ प्रार्थना करूया आणि या ठिकाणी आपण थांबूया.
खूप खूप धन्यवाद. आपल्याकडनं जे अपेक्षित होतं तोच कडू डोस आपण आम्हाला पाजून आमचा आजारपण, आमच्यातले दोष हे घालवण्याचा प्रयत्न. खरं तर मी या वैद्यकीय याच्यातला असलो तर इंजेक्शन द्यायला नको म्हणून आम्ही पारंपरिक चिकित्सेच्या मागे लागलेलो आहोत. ज्याच्या ज्याच्या.
डोस अपुरा पडला म्हणून पुन्हा थोडासा डोस द्यावा असं वाटायला लागलेलं आहे. काय आहे, आपण मोहन, आता मगाशी मी ऐकलं की मोहननी किती दोन हजार अडीच हजार काहीतरी भागवताचे सप्ताह केले वगैरे. मला त्यातले कितीतरी लोकांनी ऐकलेही असतील, अगदी दोन हजार तेवढे जरी ऐकले नसले ते पाच पन्नास शंभर जरी ऐकलेले असतील. मला एक सांगा, या भागवतामधून भक्तीचं वर्णन आहे की धर्माचं वर्णन आहे का ज्ञानाचं वर्णन आहे, काय आहे? मग ऐकलं काय? आणि दुसरा एक प्रश्न, आता हा प्रश्न ठेवतो, तुम्ही उत्तर आता देत नाही, पुन्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला आपण बघू त्याचा उत्तर. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की आपल्याकडे आता मग सांगितलं की स्वर्गीय वगैरे महाराजांनी सांगितलेले तर काय काय ते स्वर्गीय कैलासवासी वैकुंठवासी असं तिथं, पण तो भगवंत जो आहे ज्यावेळेला त्यांना अवतार समाप्ती केली त्यावेळेला निजधामाला गेलं म्हणून त्यांनी वर्णन केलेलं आहे. हे निजधाम आणि वैकुंठ आणि स्वर्ग यात पुढे फरक काय आहे का? याचं उत्तर काय मिळेल का? बघा, ह्याच्यावर विचार करा. जर कोणाला नाही मिळालं तर आम्ही सांगायला पुन्हा तयार आहे नंतर, आत्ता नाही.
नमस्कार. आजच्या या उमांग मलेज गणेश जन्मोत्सव ह्या गणेश यागामध्ये प्रातस्मरणीय जगद्गुरु शंकराचार्य महाराज आपण मध्यभागी विराजमान आहात. कालीचरण महाराज, जोशी महाराज, काका महाराज आणि पराग महाराज.
कालीचरण महाराजांनी पाच बोटांचं उदाहरण दिलं. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. त्यातलं मधलं बोट जे होतं ते अग्नीचं होतं. अग्नी सगळ्यांना बॅलन्स करतो असं कालीचरण महाराजांनी सांगितलं. मध्यभागीच शंकराचार्य महाराज बसलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या अमोघवाणीतून आपल्याला धर्म, धर्मसिद्धांत आणि अधिकारवाणीने जे आपल्याला ज्ञानामृत दिलं हे खरोखर म्हणजे अमूल्य होतं. आणि मी पुरोहित आहे, मला त्यांच्याकडून म्हणजे खूप, मी महाराजांबरोबर आपल्याकडे आलो होतो मोहन महाराजांच्या बरोबर खूप वर्षापूर्वी, आणि त्यावेळेस आपली गाठ पडली होती की आपण हे कर्मकांड पुरोहित हे आमच्यासाठी खूप खूप चांगलं सांगितलं की यज्ञ कर्म करताना खूप नियम पाळायचे आहेत आणि जसेच्या तसं शास्त्रात सांगितल्याप्रमाणे करावं आणि तुमची आज्ञा आम्हा पुरोहितांना शिरोवंद्य आहे. आणि आपण सर्वजण आहात, काका महाराज दत्त साधक आहेत, कालीचरण महाराज, जोशी महाराजजी, आपण या ठिकाणी आलात. आपले सद्गुरू सेवा परिवाराच्या वतीने खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. त्यानंतर हे कार्यालय उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री अनंतराव देशमुख व त्यांचे बंधू यांचं मनापासून खरंच खरंच आभार. तात्यासाहेब पाटील, मधुकरराव वैद्य, मकरंद पाटील, श्री संजयराव दळवी, माईक साऊंड यांची उत्तम नियोजन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. अन्नपूर्णा केटरिंगची व्यवस्था करणारे सर्व आपले आचारी त्यांचेही धन्यवाद. आणि या यज्ञाला खारीचा वाटा आणि जसं यथाशक्ती ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे, गणेश भक्तांचे खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर आरती होईल, आरतीनंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. जय गणेश. नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.